कल्याण डोंबिवली महापालिका ही नेहमीच या ना त्या कारणानं चर्चेत असते. अशातच आता महापालिकेच्या एका वादग्रस्त निर्णयामुळे शहरामध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. स्वातंत्र्य दिनी म्हणजे पंधरा ऑगस्टला महापालिकेनं चिकन आणि मटण विक्रीला बंदी घातली आणि या निर्णयामुळे वाद पेटलाय. बघूया.
कल्याण डोंबिवलीमध्ये पंधरा ऑगस्टला मटण आणि चिकन विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा आदेश महापालिकेनं जारी केला. यामागे महापालिकेनं स्वच्छता आणि कायदा सुव्यवस्थेचं कारण सांगितलंय. मात्र या निर्णयाचा नागरिक आणि विक्रेत्यांकडून तीव्र विरोध होताना दिसतोय. बापाचं राज्य आहे का अशा भाषेत आमदार जितेंद्र आव्हाडांनी आपला निषेध व्यक्त केलाय.
यांच्या बापाचं आहे का हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिलीत का कोणी? काय काय तमाशे लावलेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे बहुजन समाजाचा डीएनए डीएनए हा मांसाहारी आहे आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशीच तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून घेणार. अरे काय तमाशा लावला या?
हा ज्या त्या ठिकाणचा प्रश्न आहे मला असं वाटतं. स्थानिक त्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी प्रशासनाने काही निर्णय घेतला असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो? त्याच्यावर टीका करण्याची गरजच नाही. कोण काय खावं कोण काय नाही. पण तुम्ही कोणी काही म्हटलं तरी तुम्हाला विरोधकांना जे खायचं ते घ्या, जे प्यायचं ते प्या.
चौदा ऑगस्टला रात्री बारा वाजल्यापासून पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजेपर्यंत प्राण्यांची कत्तल करू नये असे आदेश कल्याण डोंबिवली महापालिकेनं दिलेत. शिवाय मांस विक्री सुद्धा या दिवशी करू नये असं महापालिकेनं स्पष्ट केलंय. तर ही बंदी मागे घ्यावी अशी मागणी चिकन मटन शॉप विक्रेत्यांनी केली आहे. आदेश मागे न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला गेलाय.
या निर्णयाचा आयुक्त साहेबांनी फेरविचार करावा आणि त्या दिवशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी जो काय निर्णय घेण्यात आलेला आहे की दुकानं बंद ठेवावीत मटण आणि मच्छी विक्रेते, ते तो निर्णय रद्द करावा, अन्यथा आमच्या पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं आम्ही निवेदन आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे.
हे गुजरातला बंदी असली तर ठीक आहे, पण गुजरातचा आणि आपल्या महाराष्ट्राचा काही संबंध येत नाही. आणि मी पण साधारण खाणारा माणूस आहे. याच्यावर जी बंदी आणलेली ही चुकीची आहे आणि हे लोकांवर, नागरिकांवर जबरदस्ती लागू राहिलेले आहेत.
पंधरा ऑगस्टला दुकान बंद ठेवा असा महानगरपालिकेचा आदेश आलेला आहे. पंधरा तारखेला पंधरा जानेवारीला देशाला स्वातंत्र्य मिळालं. आम्ही काय खावं आणि काही नाही खावं तो आमचा स्वतःचा वैयक्तिक मत आहे. महानगरपालिकेने ह्याच्यामध्ये ढवळाढवळ का करावी?
ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवशी आमचं स्वातंत्र्य हिरावून घेत आहात असं काहींकडून बोललं जातंय. तर यंदा पंधरा ऑगस्टलाच जन्माष्टमी असल्यानं मटण आणि चिकन विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय योग्य असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र यावरून विरोधकांनी सत्ताधारी महायुतीला टार्गेट केलंय.
हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत?
मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्या बाबतीत तुम्ही काही करत नाही, युवा आत्महत्या करतोय, महिलांच्यावर अत्याचार होत आहे, सगळ्या समाजाच्या लोकांवर खऱ्या अर्थाने आज या सरकारच्या काळामध्ये अन्याय होतात. त्याच्यामध्ये हिंदू पण आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम पण आहे, त्यात ओबीसी पण आहे, त्यात मराठा पण आहे, पण त्या बाबतीत तुम्ही काही करणार नाही. फक्त जे आपण ज्याला म्हणतो दाखवण्याच्या गोष्टी की आम्ही हे बॅन केलं ते बॅन केलं त्याच्यावर आम्ही मतं मिळवली, हेच जर राजकारण पुढे चालणार असेल तर गरिबाचा फायदा याच्यातून कधीही होणार नाही.
खरं तर फक्त कल्याण डोंबिवलीतच चिकन मटण विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय झालाय. इतर कोणत्याही महापालिकेनं असा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे कल्याण डोंबिवलीच्या पालिका आयुक्तांनी हा निर्णय का घेतला असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र यामुळे नाहक नवं राजकारण सुरू झालंय. Bureau report, Pudhari news.